हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही अंगण बघू शकता किती साफ सुथरं दिसत आहे, एक गवतसुद्धा इथे दिसत नाही आहे एक्स्ट्राचं. तर आज ना आहोंचा दिवस निघाला होता पूर्ण साफसफाईचा आणि माझा घरातला, तर आम्ही दोघांनी वाटून घेतलं होतं, तुम्ही बाहेरचं करा मी आतमधलं पूर्ण जे काही क्लिनिंग आहे ते करते, सोबत स्वयंपाकसुद्धा करत असते. तर यांनी ना पूर्ण असं झाडून काढलं आणि पावसाळ्यामुळे ना या गोष्टी कराव्याच लागते. तर इथे ना खूप आधी असं खूप असे मोठे मोठे झाडं वेली वगैरे यायच्या, पण आता कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, छान असं कॉन्क्रीटचा रोड करून दिला आहे त्यांनी. म्हणजे जिथे जिथे अशी स्पेअर जागा होती, रिकामी खाली जागा होती, तिथे तिथे ना यांनी असं सिमेंटचे रस्ते वगैरे करून घेतले आणि असं जिथे आहे खाली स्पेसेस तिथेसुद्धा असं सिमेंटचं केलं. त्याच्यामुळे ना आता गवत वगैरे किंवा मोठे झाडं वेली अशा क्वार्टरवर चढत नाही. नाहीतर जेव्हा आम्ही राहायला आलो ना तेव्हा खूप घनदाट असं जंगलसारखं वाटत होतं. ताईंनो आज आहे संडे आणि संडे म्हटलं ना तर थोडंसं निवांत, आंघोळीला वगैरे सुट्टी, कारण हे जे आहे ना इथे थोडंसं साफ करायचं आहे. इथे खूप असं उंदरांनी ना एक मोठा उंदीर कुठून आला काय आला माहीत नाही, खूप घाण करून ठेवली आहे. आता म्हटलं पहिले नाश्ता वगैरे करते, थोडंफार आहे एकाच डब्यावर दिसत आहे खराब, तर ते मग स्वच्छ करते, पूर्ण पेपरच त्या रॅकमधला चेंज करते आणि <laughs> आंघोळ व्हायची आहे त्याच्यामुळे अवतार असा दिसतच आहे, कारण रोजचीच आता गडबड असते. इथे चाललेला आहे नाश्ता बनवायचा, तर भाजून घेतला आहे रवा आणि हे आता ना जवळजवळ एक हप्ता झाला, म्हणजे मागच्या मंगळवारपासून स्मितूची स्कूल चालू झाली, सगळे रुटीनमध्ये आलो आणि खरंच इतकं छान वाटत आहे ना. एक उन्हाळ्याचं जे काही टेन्शन होतं ना, मुलांच्या सुट्ट्या आणि मग त्यांना दिवसभर सांभाळा, हे टेन्शन गेलं. त्यामुळे व्लॉगसुद्धा तुम्हाला रेग्युलर माझे दिसत आहे, खूप लवकर माझे कामं होत आहे आणि नंतर ना एडिटिंगला पूर्ण जो वेळ आहे तो कॉन्स्टंट वेळ मिळतो. एकदम असं घेऊन बसली की सगळं एक सलग माझं जे काही एडिटिंगचं व्हिडिओचं जे काही काम असते थंबनेल वगैरे ते सगळं होऊन जाते. एक वेळचं थंबनेल जरी राहिलं तरी मग ते नंतर मी करू शकते, पण जेव्हा रिदू झोपलेला असतो, Smitu स्कूलमध्ये असतो, तेव्हा मला व्हॉइस ओव्हर द्यायला आणि व्हिडिओ पूर्ण प्रोसेसिंगसाठी टाकायला ना खूप पूर्ण वेळ जो आहे तो मला मिळत आहे. एवढंच की कधी सकाळी उठायचं नाही चुकलं पाहिजे, बस एवढंच. तर तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत ते रेग्युलर येईल. जर कधी वेळ वगैरे झाला उठायला तर कामंसुद्धा मग वेळेवर वेळेनुसार उशिरा होईल, तर तेव्हा मग व्लॉग वगैरे येणार नाही. किंवा मग आता पावसाळा सुरू झाला, मुलांच्या तब्येतीवर परिणाम, त्याच्यामुळे पण व्लॉग्स कधी नाही आले तर प्लीज त्यांना समजून घ्या. बाकी तर मी रेग्युलर टाकणार. तर हा तुमचा प्रश्न जो आहे व्लॉग्स रेग्युलर नाही टाकत तो तर मिटलेला असेल. तर इथे ना मी उपमा बनवून ठेवला, बाजूला शिजत आहे, थोडासा पकायचा आहे, पाणी वगैरे टाकून दिलं. गरम पाणी टाकलं ना की लवकर पकतो. तोपर्यंत म्हटलं हा शिळा जो भात आहे तो फोडणी घालून घेते. साधा फोडणी घालते म्हणजे भाजीसोबत खायला ना छान वाटते. आणि पाटवडीची रस्सा भाजी असल्यामुळे असा जर भात केला तर मुलंसुद्धा खाते. आणि मी मुलांना सवयी लावलेल्या आहे की शिळं जरी असेल तरी ते गरम करून खाण्याची, नाही तर कुणाकुणाला सवय नसते ना, मग त्यांना ते पचायला वगैरे त्रास होते. पण माझे मुलं खाऊन घेते, म्हणजे थोडंसं क्वचित कधी कधी नाही देत जास्तच जर शिळं असलं तर, पण रात्रीचं सकाळी, सकाळचं रात्री असं तरी मी त्यांना सवय लावलेली आहे. तोपर्यंत इकडे आपला उपमा जो आहे तो रेडी झाला आणि या सगळेजणं उपमा खायला. आता भात होता तोच मी फोडणी देऊ शकणार होती, पण ना सगळ्यांना खायचा होता गरम गरम उपमा. आणि वातावरण खूप छान आहे, त्याच्यामुळे सकाळच्या नाश्त्यात ना असं काहीतरी वेगळं गरमच खावंसं वाटते. जो नंतर तसंही जेवणामध्ये तर आहेच आपलं राहिलेलं. तर इथे ना मुलं बघू शकता कसे मस्त एन्जॉय करत आहे. चल नाश्ता आहे उपमा आणि आज सगळं सगळं निवांत. मलाच एवढी मोठी प्लेट दिली, चालू आहे इकडे. तर या सगळेजण नाश्ता करायला. खाणं पिणं झालं आणि भात आणि भाजी तर शिल्लक होतीच रात्रीची. आता फक्त गरम गरम पोळ्या टाकायच्या आहेत, त्या मी सगळं आंघोळ वगैरे सगळं झाल्यावर टाकणार. तर आता नाश्ता झाला त्याच्यामुळे जेवणाला थोडासा उशीर झाला तरी चालते. तर इथे ना जे काही होतं घाण करून ठेवलेलं उंदराने त्याचा पेपर मी चेंज करत आहे, कारण ते तसंच आहे तसं दोन दिवस चार दिवस जास्त ठेवलं ना की मग आणखी तो उंदरांचा जो असतो ना कळपच्या कळप तिथे तयार होतो. म्हणजे माहीत नाही ते काय असते, तर आपण जेवढं स्वच्छ ठेवलं तेवढे मग ते गायब होते, नाहीतर मग असंच राहू दिलं, दोन दिवसांनी करेल चार दिवसांनी करेल असं करत करत ना मग ते जास्त थर जो आहे तो तिथे जमा होतो. आता मी खरंच अनुभवलं. आता व्हिडिओ एडिटिंग तर मी आता मंगळवारी करत आहे, पण जेव्हा मी रविवारी तिथे साफसफाई केली ना त्या दिवशी अजिबात उंदरांचा आवाजसुद्धा आला नाही. आणि तिथे ना ते राहण्याचं कारण हे होतं की मी शेवळ्याचं पॉकेट ठेवलं होतं, शिल्लक शेवळ्या मागच्या वर्षीच्या, आणि त्या तिथे राहून गेल्या. त्याच्यामुळे मग ते खायसाठी तिथे कुडकुड कुडकुड करत रात्रभर त्यांचा मुक्काम तिथे राहायचा. त्यामुळे ना थोडंसं जास्तच दुर्लक्ष झाल्यासारखं ते झालेलं होतं. तसे तसेही जेव्हा लवकर सकाळी करायचं असते ना तेव्हा आपण पटापट झाडू पोछा करतो आणि मग ते राहिलेलं ते राहूनच जाते. आणि मग सुट्टीच्या दिवशी हे मी आता ठरवलं आहे, एक तर दुसऱ्या शनिवारी किंवा मग चौथ्या शनिवारी हे कामं काढून घ्यायचे एक्स्ट्राचे जे काही आहे स्वच्छतेचे ते. त्यानंतर ना आज रविवार असल्यामुळे बाजार हा नेहमीच येतो, थोडा तरी असेल ना घरी तरी पण मग मी बोलवून घेते, कारण ज्या दिवशी बाजार असतो ना त्या दिवशीचं वेगवेगळ्या क्वालिटीचं वेग वेगवेगळं भाजीचं आहे ना आपल्याला मिळून जाते. सोबतच फ्रूट्स वगैरे सगळ्या गोष्टी फ्रीजला आणून ठेवल्या की मग मुलांना लागल्या लागल्या द्यायला बरं पडते. आणि आता स्कूल सुरू झाली त्याच्यामुळे भाज्या ह्या ठेवाव्याच लागते. आणि इथे बघा इतका भाजीपाला महाग आहे ना की मोजून चार सांबाराच्या काळ्या दहा रुपयाला आलेल्या आहे. आणि त्यानंतर आंबे आता सीझन संपत चाललेला आहे त्याच्यामुळे आंबे हे हप्त्याचे येतेच. आणि काकडी, गाजर किंवा मग बाकीचे फ्रूट्स आणि दोन चार प्रकारचे भाजीपाला असा घेऊन आला, कारण दादा जे आहेत ते परत जाणार आहे गावी पेरणीसाठी आणि मग आम्ही दोन तीन दिवस एकटं किंवा मग आज जाईल उद्या येईल असं पण होईल, त्यांचं ड्युटीच्या सुट्ट्यांवर आहे ते डिपेंड.
पण भाजीपाला ना थोडासा मोजका आणला ना तर बरं पडतं आणि महागसुद्धा खूप आहे. हिवाळ्यात बघा ह्याच्या डबल टिबल भाजीपाला घरी येते, कारण पालेभाज्या म्हटलं की तेवढं तेवढं जास्त दिसतेच आपलं बा पिशवी बाजाराची. तर आलू, कांदे, टमाटर ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आम्ही जास्त करून बोलवते, बाकीचं असलं नसलं तरी चालते. मग जेवढं काही आहे ते दारात तर येते. आणि आता थोडासा प्रश्न जो आहे तो मिटला आहे. आता मी लागलं लागलं घेऊन पण येऊ शकते, कारण स्मितूला नेऊन देते तेव्हा भाजी मंडी जी आहे ती पडतेच, आणि नाही जरी पडली ना तरी पण थोडंसं समोर जाऊन वळून आलं की लगेच भाजीपाला मिळून जाते. तर इथे मी निवडून घेत आहे, एकसारखं असं सारखं सारखं वेगळं वेगळं काढते, म्हणजे एकसोबत फ्रीजमध्ये ठेवायला बरं पडते. तर याच्या आधी ना मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ टाकलेला होता, आठवडी बाजार मी कसं स्टोअर करून ठेवते किंवा मी कसं साफसफाई करते फ्रीजची, खूप तो व्हिडिओ चालला होता. आणि ख आणि त्या व्हिडिओपासूनच्या ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या ती इथे जुळून आहे. जे सुरुवातीला मी व्हिडिओ पोस्ट केले होते ना त्याच्यातल्या बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या कंटिन्यूमध्ये आहे, तर सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे मी. तर इथे जो काही जुना भाजीपाला होता तो आधी काढून घेतला. टफ आहे ना सगळं मी ओल्या कपड्याने पुसून घेते. टब झालं, त्याचे जे काही असते ना ते ठेवायचं आपलं शेल्फ, ते सुद्धा मी पुसून घेते आणि त्याच्यानंतरच मी भाजीपाला भरते. सगळं जे फ्रीजमधलं आहे ते सुद्धा बाहेर काढते. तर आता फ्रीज क्लीन होती त्याच्यामुळे थोडक्यात केलं आणि माझी गडबड सुटलेली आहे स्वयंपाकाची, कारण यांचं असं होतं की काहीतरी पार्सल आणते किंवा मग चिकन घेऊन येते. तर भाजी सुक्कं जी भाजी असते ना कांदा मिरचीची पेस्ट करून ती मी बनवणार होती आणि सोबत जिरा राईस, पोळ्यांचं काही टेन्शन आज घेणार नव्हती. पण मग यांचं असं ठरलं की यांना खायचं होतं चिकन सिक्स्टी फाईव्ह, त्यामुळे ना थोडंसं मी गडबड करत होती आणि त्यांची सोबतच नाईट ड्युटीसुद्धा होती. तर इथे चिकन जे आहे ते बोनलेस चिकन त्यांनी ते तिकडूनच कट करून घेऊन आले आणि दहा रुपयाचा सोबत सुहानाचा जो चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला असतो तो चार चमचे मोजून तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. गाळलं म्हणून ना थोडंसं परातीमध्ये दिसत आहे तुम्हाला, चार ते साडेचार चमच्याच्या वर नाही आहे. आणि त्यानंतर दोन ते अडीच चमचे याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटी थोडीशी कमी घेतली की चिकन सिक्स्टी फाईव्ह एकदम परफेक्ट बनते. तर मी तांदळाचं पीठ जास्त कमी आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ जास्त घेत होती, त्याच्यामुळे माझे सिक्स्टी फाईव्ह जे आहे ते चिकटत होते. त्यानंतर बेसनचं पीठसुद्धा चार चमचे घेतलेलं आहे. असं तुम्हाला घरच्या घरी करून बघायचं असेल तर नक्की माझी रेसिपी बघून करून बघा, खूप टेस्टी आणि असं भन्नाट विकतचं जसं असते ना तसं ही रेसिपी बनवून रेडी होते. त्यानंतर ना दही जे आहे ते दोन ते अडीच चमचे त्याच चमच्याने एकाच चमच्याने मोजून मोजून सगळं साहित्य घेतलं आहे. थोडंसं जिरं टाकलं, मी माझ्या पद्धतीने करत आहे, आता माहीत नाही याच्यात परफेक्ट इन्ग्रेडियंट आहे की नाही आहे तर, पण माझ्या पद्धतीने केले तरी पण खूप छान झाले. दोन अडीच चमचे तिखट टाकलं, तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी केलं कारण मसाला आहे आणि याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसणाची पेस्ट ती मी टाकलेली आहे आणि धनिया पावडर, गरम मसाला, हळद, मीठ चवीनुसार एवढं मिक्स करून घेतलेलं आहे छान.
आणि ना इथे मॅरिनेशन वगैरे काही करायला ठेवलेलं नाही आहे, मी डायरेक्ट तेल ठेवून दिलं आणि इकडे भिजवायला घेतलं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इकडे तेल आहे तापत, फुल फ्लेमवर केलं कारण नाईट ड्युटी आहे आणि मॅरिनेट करतपर्यंत अजून तरी अर्धा तास लागला असता, म्हणून इकडे जसं भज्यांचं भिजवते तसं बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे. लागेल तर थोडंसं घेतलं नंतर, पण अजिबात टाकलेलं नाही आहे. त्याच मिश्रणाने छान असं ते भिजून रेडी झालं आणि नंतर ना त्याच्यात चमच्याने मी ॲड केलं. खूप मस्त अशी रेसिपी झाली, नक्की ट्राय करून बघा. पाऊस वगैरे आला की भजे खाण्यापेक्षा असं काहीतरी आगळं वेगळं खावं असं वाटते पावसाळ्यात, तर खूप छान रेसिपी आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी बनवून आपली रेडी होते. बेसन, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर ह्या गोष्टी आपण लावून ठेवतोच, कारण मुलांना काहीतरी वेगळं वेगळं खावंसं वाटते. तर आधी मी पण ठेवायची नाही कॉर्नफ्लॉवर वगैरे, पण आता ठेवून देते, कारण मुलांना कधी मधात अधात कटलेट पाहिजे, काही पण पाहिजे असं, आणि मग त्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी पाहिजेच. हे जे इन्ग्रेडियंट आहे हे पाहिजे. तर घरच्या घरी साहित्य हे सगळं अवेलेबल होतं. तर छान असं मिक्स करून घेतलं, पाणी एकदम टाकलेलं नाही आहे. तर आता बघू शकता चमच्याने मी टाकत आहे ना तेव्हा, तर जेव्हा टाकतो ना आपण तेव्हा तेलातच छान होऊ द्यायचं कमी पॉवरमध्ये, आणि जेव्हा त्याचा थर जो आहे तो नाही चिकटत असा वाटते की ते जेव्हा तेलातून सुटल्यासारखे वाटते तेव्हाच त्याला पलटवायचे, त्याच्या व्यतिरिक्त त्याला हातच लावायचा नाही. खूप छान असे परफेक्ट बनवून रेडी होते. आता हे स्वतःच्या मनाने करण्यापेक्षा ना थोडं आपण याच्या आधी करून बघितलं, त्याच्यातून काही ज्या गोष्टी आहे, काही ज्या टिप्स आहेत त्या मी शिकली, तर खूप अनुभव येतात. आपण जेव्हा प्रॅक्टिकली कुठलीही गोष्ट करून बघतो ना तेव्हा खरंच खूप अनुभव येते आणि मग त्याच्यातून आपण परफेक्ट बनत जातो. तसंच आज या सिक्स्टी फाईव्हच्या बाबतीत झालं आणि खूप परफेक्ट बनले. आणि ना याला आणखी क्रिस्पी होऊ द्यायचं असेल तर फुल फ्लेमवर थोडा वेळ होऊ द्यायचं, लक्ष ठेवत राहायचं, नाहीतर करपून जाईल. एवढं होऊ द्यायचं की ते क्रिस्पी असं दिसायलाच लागते, कारण ना यामध्ये बेसन ॲड केलं आहे त्यामुळे थोडंसं ते ना दिस म्हणजे जेवढे तळले तरी पण नरम होतात, म्हणून थोडे जास्त वेळ केले की लगेचच क्रिस्पीपणा त्याला येऊन जातो आणि खूप छान झाले होते. पहिली बॅच माझी थोडीशी व्यवस्थित तर झाली पण थोडीशी नरम वाटत होती खाण्यामध्ये, आणि त्यानंतर मी आणखी त्याला कडक केले. पण कडक करताना ना थोडंसं लक्ष देऊन करावं लागते, नाहीतर मग ते जास्त असं जळल्यासारखी त्याला टेस्ट येते म्हणून. तर फुल फ्लेमवर कडक करताना ना नेहमी लक्ष देऊन करायचं. तर ना ताईंनो, व्हिडिओ तर सुरू आहेच, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की तुम्हाला माझ्याकडून कोणते व्हिडिओ बघायचे आहे तसं, तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये ना टाकलं होतं की मी बिना आंघोळीने कधी कधी स्वयंपाक वगैरे करते, त्या कारण मुलं छोटे आहेत. बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या माझ्या मताशी सहमत होत्या, त्यांनीसुद्धा कमेंट केली, छान वाटलं. तसंच या पण प्रश्नाचं उत्तर नक्की.
तर ना ताईंनो, आपल्याच मताने मी करून बघितले. सेकंड टाईम ना काय केलं होतं, पूर्ण रेसिपी बघून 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 केले, पण ते चिपकले होते कारण कॉर्नफ्लॉवर त्याच्यात जास्त झाला. म्हटलं चला आपण भजे जसे करतो तसे पटकन इन्स्टंट करून बघते. तर आता हे जे आहे ते साधे ट्रायलसाठी थोडेसेच टाकले होते, आता जास्त टाकले तर आता नाही, मुलांना देऊन देते आणि नंतर बाकीचे फ्राय करून सगळे खाऊ आम्ही.
Thank you.
तो पण तर ट्राय करा स्टार्टर.
जा सॉस लेके आ.
हे शेजवान चटणी आहे ना,
शेजवान.
अरे हे शेजवान आहे ना केचपपेक्षा, नाही तर केचप नाही स्पंदनसाठी. तर चला आता बाकीचे बनवते आणि मग सगळे झाल्यावर त्याला फ्राय करते. तर ना फ्राय करण्यासाठी हे करून ठेवलेलं आहे मी. तर याच्यामध्ये आहे लसूण, सांभार, मिरच्या आणि कढीपत्ता. कढीपत्ता मस्ट आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे कढीपत्ता टाकलेला आहे. पिल्लू, स्मित कसे झाले? असा रिॲक्शन देते एकदम नाराज, खाण्यात बिझी आहे.
तोंड से बोलना, तोंड से बोलना, कैसे हो गया? हं?
तुम्ही नाही ट्राय केले?
नहीं, पहले बच्चे पहले बच्चे खाएंगे,
खाऊन बघा. बा बायको तर खाऊन चुकली.
फिर बच्चे के अच्छे लोग.
हा हा असं.
तर ना हे चिकन सिक्स्टी फाईव्ह जे आहे ते नुसते कॅचअपसोबत किंवा शेजवान चटणीसोबत पण आपण खाऊ शकतो, पण तडका दिल्याने आणखी त्याला चार चांद लागते ना, तसं होते. एकदम छान, एकदम भन्नाट म्हणतो ना आपण, तशी चव येते. तर थोडासा झणझणीतपणा पाहिजे, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये मिरच्या टाकल्या आहे, लसणाच्या किडल्या, कढीपत्ता आणि थोडंसं सांबार, असं चार इंग्रेडियंट याच्यामध्ये टाकले. थोडंसं चम्मचभर तेलात ते छान परतून घेतले आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस, तो टाकला आणि त्यानंतर गॅस बंद करून किंवा ग्लॅ गॅस एकदम स्लो करून त्याच्यामध्ये जे तळलेले चिकन सिक्स्टी फाईव्ह आहे ते मी ॲड केले आणि आपली जी रेसिपी आहे ती एकदम अशी रेडी झाली. तर कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.